नारायणगावच्या टोमॅटो मार्केट मध्ये आज बारा डिसेंबरला टोमॅटोचा बाजारभाव चांगला आहे परंतु चर्चा अशी होते की भाऊ व्यापारी साखळी करून टोमॅटो खरेदी करतात एक शेतकरी म्हणून तुमचा काय अनुभव आहे दहा जणांचे नाही एक होऊ शकत दोन तीन जणांचे होऊ शकत शेतकरी काही तक्रार करतात ती तक्रार चुकीची असं म्हणायची सगळ्यांचं बरोबर असं काही नाही शेतकऱ्यांचं पण शेतकऱ्यांचं पण चुक आहे असं काय नाही शेतकऱ्यांच्या काय चुक आहे तुम्ही पण एक शेतकरी शेतकऱ्यांचं काय म्हणणं सगळ्या सगळ्यांना वाटतं एकच भाव भेटतात तसं माल असेल तसा भाव भेटणं ना मालाची क्वालिटी पाहिजे मालाची क्वालिटी पाहिजे आता अनेक वेळेला व्यापारी तो भाव एक ठरवतात खाली करायला गेले का बाजारभाव निवड ना शेतकरी शेतकऱ्याची निवड एक सारखी असल्यावरती काहीच निवड चांगली केली पाहिजे निवड चांगली केली त्यांना पण विचार आम्ही त्यांना काय माल देतोय त्यांना त्यांना विचार व्यापारी तर समोर आहे आता तुम्ही ऐकले बा काही शेतकरी तुमची बाजू घेत आहेत की बाबा इथं काय साखळी पद्धतीने खरेदी माल केला जात नाही काय शेतकऱ्यांच्या तुमच्या चांगल्या भावना ऐकून काय बोला शेतकऱ्यांना असं वाटतं की बाबा इथं साखळी पद्धत केली जाते इथं साखळी पद्धत होऊ शकत नाही कारण ना खोलला माल घ्यायचा असतोय प्रत्येकजण प्रत्येकाची ऑर्डर पूर्ण करण्यासाठी सड्यावडीने माल घेत राहतो हो त्याच्यात साखळी पद्धत होत नाही तर शेतकऱ्यांनी म्हणजे गोड गैरसमज आहे हे पुराव्यांशी कसं सांगणार एखादं उदाहरण कसं आहे आता मागाशी बा सातशे रुपयांनी टोमॅटोची मागणी झाली दुसऱ्या व्यापाऱ्यांनी लगेच साडेसातशे केली आत्ता आत्ताची जी, जी गाडी आली ती सा आठशे रुपये सकारामशेटने लिहिली होती मी साडेआठशे केली त्यांनी साडेआठशे लिहून द्यावं लागले शेवट आम्हाला पण माल प्रत्येकाला वाटतं ना आपल्या पार्टीला माल झाला पाहिजे किंवा पुढच्या पार्टीला माल गेला पाहिजे त्या हिशोबाने माल घ्यायचं घ्यायचा आमचा रस्त्या काय खरं आहे हो आहे बघा तुम्ही व्यापारी पण सांगते साखळी करायचा काही येत नाही काय तुमची काय प्रतिक्रिया व्यापाऱ्यांची ऐकली साखळी करून बाजार भाव पाडून एक भाऊ ठरून माल खरेदी करतात अशी तक्रार नाही नाही कोटे आहे तुमचं हेच व्यापारी घेत नाही ना सगळेच घ्या म्हणजे असं ठरून तर काही कमेंट नाही ना त्या दिवशी ना त्या दिवशी आहे ना यांना मी सातशे काहीतरी लावले होते त्यांना वीस वाढले त्यांनी मला बघायला विचारता वीस नाही देऊन टाकले चिठ्ठी घेऊन मग आता आपण काय म्हणायचं असल्यावर नाही काय म्हणता वाढले गेले असं होतं शेतकऱ्याचे पैसे झाले पाहिजे कुठून पण काय मार्केट बद्दल काय सूचना काय नाही व्यवस्थित इथे व्यापारी अडतदार व्यवस्था चांगली व्यवस्था चांगली आहे तुमचं कौतुक होतो नाही तर शेतकऱ्याला त्रास दिला जात नाही योग्य तो बाजार दिला जातो त्यांना सगळ्या सुविधा आहेत ग्रेडिंग चांगली केली पाहिजे नारंगा मार्केट ग्रेडिंगच्या बाबतीत फेमस झाले चांगल्या पद्धतीचा माल जर असेल तर त्याच्या मालाचे पैसे वेळेवर मिळतात बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका